बसले का सगळे व्यवस्थित? आराम से. तयार? तयार म्हणलं की ताट बसायचंय, वाकायचं नाही कमरे जरा सुद्धा. ताट बसा, आपला आपला शब्द दाखवायचा आहे, सगळ्यांनी सांगायचं आहे. हा, रेडी का? सगळ्यांचे शब्द दाखवा, वरती दाखवा सगळ्यांचे. शाबास. आता समूहपासून सुरुवात करू. समूह सांग, तुझ्याजवळ कोणता शब्द आहे? व्हेरी गुड, क्लॅपिंग करायचं लगेच. हां, शाबास. शिवराज सांग.
ल ल लसणाचा.
व्हेरी गुड. शिवराज सांग.
छ छत्रीचा.
व्हेरी गुड. श्रेयस सांग.
ल ल.
हां, सांग. ळ ळ.
बाळेचा.
बाळेचा, बाळाचा म्हण. काय?
बाळाचा.
ळ ळ.
बाळाचा.
बाळाचा. व्हेरी गुड. हा, क्षितिजा सांग.
गायचा.
ये य.
गायचा.
शाबास. तर क्षितिज, तनिष्का सांग.
च च चमच्याचा.
शाबास, व्हेरी गुड. खुशी सांग.
ढगाचा.
शाबास, व्हेरी गुड खुशी. हा, सांग सानिका.
न न नळाचा.
व्हेरी गुड, शाबास. शिवराज सांग, छोटा ग्रुप, काय आहे तुझ्या हातात? नीट दाखव मला, काय आहे? दोन्ही हाताने धर. हा, काय आहे शब्द तो? व व. सांग, व व. वजनाचा म्हण.
वजनाचा.
म्हण एकदा व व.
वजनाचा.
अजून एकदा म्हण, व व.
वजनाचा.
व्हेरी गुड, शाबास. राधिका सांग, तुझं काय आहे? छोटा ग्रुप आहे ते. हा, दाखव तुझा काय आहे ते, वर दाखव, काय आहे ते?
षटकोन.
शे शे षटकोनाचा. Very good Radhika.
षटकोन.
Arya सांग.
प प पतकन.
हा, प प.
पतंग. पतंग.
शाबास, व्हेरी गुड. यश सांग, तुझ्याजवळ काय आहे बाळा?
क क क कपाचा.
शाबास, व्हेरी गुड. अनन्या सांग, तुझ्याजवळ काय आहे? सांग, कोणता शब्द आहे बाई तुझा? उभा नीट सांग, मोठ्याने सांग.
मकेचा.
व्हेरी गुड, शाबास. विठ्ठल सांग, नीट धर शब्द.
नीट धर.
शब्द नीट धर. कसं धरायला सांगितलं मी? हां, दाखव काय आहे ते, सांग. कोणता शब्द आहे रे? ख ख. तुम्ही म्हणायचं नाही, त्याला म्हणून देते, छोटा गट आहे. ख ख. हा, सांग सोनू, सांग. खणाचा. व्हेरी गुड. अजून एकदा म्हण, ख ख. शाबास, व्हेरी गुड. आणखीन एकदा म्हण सोनू. शाबास, क्लॅप करा त्यासाठी, छोटा गट आहे तो. हा, शिवराज सांग.
ग
व्हेरी गुड, शाबास. दुर्वा, सांग. तुझं सम्मायचं दिसायला नीट दाखव वर. शाबास, व्हेरी गुड. सगळ्यांचे शब्द वर करा आता.